श्री शिवलीलामृत चौथा अध्याय. श्री गणेशाय नमः. धराधरेंद्र नंदिनी मानस सरोवर, मराळ उदार कर्पूर गौर, अगम्य गुणापार तुझे वर्णती सर्वदा. न कळे जयाचे मूळ मध्य अवसान, आपणची सर्व करता कारण, कोठे प्रकटेल ज्याचे आगमन, ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणोनी भक्ताचे मानस, तेथेची प्रकटे जगन्निवास, हेच विषयी सुते इतिहास, शौनकादिकां प्रती सांगितला. किरात देशींचा राजा विमर्शन, अपर प्रतापी शत्रुभंजन, मृगया करीत हिंसक दारुण, मध्यमासी रत सदा. चतुर्वर्णाच्या स्त्रिया भोगीत, निर्दयादमेची वर्तत, परी शिवभजनी असे रत, विधीने पूजित नित्य शिवासी. त्याचे स्त्रियेचे नाम कुमुद्दती, परमचतुर गुणवती, पती प्रती पुसे एकांती, कापट्यरीती टाकोनिया. म्हणे शिवव्रत आचरता बहुवस, शिवरात्री सोमवार प्रदोष, गीत नृत्य स्वये करिता विशेष, शिवलीलामृत वर्णिता. दोषही घडत तुम्हापासून, इकडे शिवभजनी सावधान, मग तो राजा विमर्शन, वर्तमान सांगे पुरातन पै. मी पूर्वी पंपा नाम नगरी, सारमेय होतो सुंदरी, तो माघ वद्य चतुर्दशी शिवरात्री, शिवमंदिरासमोर आलो. शिवपूजा पाहिली समस्त, द्वारी उभे होते राजदूत, तीही दंड मारिता त्वरित, सव्य पळत प्रदक्षिणा करी. आणि आलो परतोनी, बलिपिंड प्राप्त होईल म्हणोनी, मागुती दंडाविता त्यानी, प्रदक्षिणा केल्या शिवसदना. मागुती बैसलो येऊनी, तम तीही क्रोधे मारिला बाण, म्या शिवलिंग पुढे लक्षून, तेथेची प्राण सोडिला. पुण्य कर्मे करून, आता राजदेह पावलो जाण, परिश्वानाचे दुष्ट गुण, नाना दोष आचरे. कुमुद्दती म्हणे तुम्हासी पूर्वज्ञान, तरी मी कोण होते सांगा मज लागून. मग तो बोले विमर्शन, कंपोती होतीस पूर्वी तू. मासपिंड नेता मुखी धरून, पाठी लागला पक्षी शेन, शिवालयास प्रदक्षिणा तीन, करून बैसलीस शिखरी. तू श्रमलीस अत्यंत, तुझ शेन पक्षी मारीत, शिवसदनासमोर शरीर पडत, ती राणी सत्य झालीस तू.
मग कुमुद्दती म्हणे रायास, तू त्रिकालज्ञानी पुण्यपुरुष, तुम्ही आम्ही जाऊ कोण्या जन्मास, सांगा समस्त वृत्तांत हा. यावरी तो राव म्हणे, ऐके मृगनेत्रे इभ गमने, सिंधुदेशीचा नृप इंदुवदने, होईल पुढील ये जन्मी मी. तू जया नामे राजकन्या होसी, मजलागी राजसे वरीसी, तिसरे जन्मी सौराष्ट्र राव नेमेसी, होईन सत्य गुणसरीते. तू कलिंग कन्या होऊन मजवरीसी सत्य जाण, चौथे जन्मी गांधार राव होईन, तू मागध कन्या होऊन वरीसी मज. पांचवे जन्मी अवंती राज, दाशार्ह कन्या तू पावसी मज. सहावे जन्मी अनर्थपती सहज, तू ययाती कन्या गुणवती. सातवे जन्मी पांड्य राजा होईन, तू पद्मराज कन्या वसुमती पूर्ण. तेथे मी बहुत ख्याती करून शत्रुदंडीन शिवप्रतापे. महाधर्म वाढवित जन्मोजन्मी शिवभजन करीत, मग त्या जन्मी पुत्रास राज्य देऊन तपास जाईन महावना. रिगेन अगस्तीस शैवदीक्षा घेऊन निर्दोष, शुभवदने तुझ समवेत कैलास पद पावेन निर्धारी. सूत म्हणे सौनकादिकां प्रती, इतुकेही जन्म घेऊनी तो भूपती, ब्रह्मवेता होऊनी अंती अक्षय शिवपद पावला. ऐसा शिवभजनाचा महिमा वर्णू न सके द्रुहिण सुमात्रा, वेदशास्त्रासी सीमा न कळे ज्याची वर्णावया. ऐकूनी शिवगुण कीर्तन सदग्ध न होय जयाचे मन, अश्रुधारा नयन जयाचे कदा न वाहती. धिक ज्याचे जिणे धिक कर्म, धिक विद्या धिक धर्म, तो वांचोनी काय अधम, दुरात्मा व्यर्थ संसारी. ऐक शिवभजनाची थोरी, उज्जैनी नामी महानगरी, राव चंद्रसेन राज्य करी, न्यायनीती करुनिया. ज्योतिर्लिंग महाकाळेश्वर, त्याचे भजनी रत नृपवर, मित्र एक नाम मणिभद्र, प्राणसखा रायाचा. मित्र चतुर आणि पवित्र, देशिक सर्वज्ञ दयासागर, शिष्य भाविक आणि उदार, पूर्वसुकृते प्राप्त होय. गृहिणी सुंदर आणि पतिव्रता, पुत्रभक्त आणि सभाग्यता, व्युत्पन्न आणि सुरसवक्ता, होय विशेष सुकृते.
दिव्य हिरा आणि परिस मुक्ताफळ सुधाळ सुरस पिता ज्ञानी गुरु तोची विशेष हे अपूर्व त्रिभुवनी. ऐसा तो राव चंद्रसेन मित्र मणिभद्र अति सुजाण तेणे एक मणी दिदला आणून चंडकिरण दुसरा. अष्टधातूंचा होता स्पर्श होय चामी करबा वनकस सर्प व्याघ्र तस्कर वास राष्ट्रात नसे त्याकरिता. त्या मण्याचे होता दर्शन सर्व रोग जाती भस्म होऊन दुर्भिक्ष शोक वर्षण दारिद्र्य नाही नगरांत. तो कंठी बांधिता प्रकाशवंत राव दिसे जैसा पुरुहूत समरांगणी जय अद्भुत न ये अपयश कालत्रयी. जे करावया येती वैर ते आपणची होती प्राणमित्र आयुरोग्य ऐश्वर्य पार चढत राहिले नृपाचे. भूपतो सर्वगुणी वरिष्ठ की शिवभजनी गंगेचा लोट की विवेक भावरत्नाचा मुकुट समुद्र सुभट चातुर्याचा की वैराग्य सरोवरींचा मराळ की शांती उद्यानीचा तपस्वी निर्मळ की ज्ञानमृताचा विशाळ उपची काय उचंबळला. ऐश्वर्य वाढता प्रबळ द्वेष करीती पृथ्वीचे भूपाळ मणी मागो पाठविती सकळ स्पर्धा बळे वाढविती. बहुतांसी असह्य झाले अवनीचे भूभुज एकवटले अपार दळ घेऊनी आले वेढिले नगर रायाचे. मंदिरावर कमल दलनयन त्याचे कंठी कौस्तुभ जाण की मुंडानी वरमौळी रोहिणी रमण प्रकाश गणमणी तैसा. तो मणी आमासी दे त्वरित म्हणून नृपानी पाठविले दूत. मग राव विचारी मनात कैसा अनर्थ ओढवला. थोर वस्तूंचे संग्रहण तेची अनर्थासी कारण ज्या कारणे जे भूषण तेची विदूषण रूप होय. अतिरूप अतिधन अतिविद्या अतिप्रीतिपूर्ण अतिभोग अतिभूषण विघ्नाशी कारण तेची होय. बोले राव चंद्रसेन मणी जरी द्यावा या लागून तरी जाईल क्षात्रपण युद्ध दारुण न करवे. आता स्वामी महाकाळेश्वर करुणा सिंधू कर्पूर गौर जो दीन रक्षण जगदुद्धार वज्रपंजर भक्तांसी.
त्याशी शरण जाऊ ये अवसरी, जो भक्ता काज कैवारी, जो त्रिपुरांतक हिमनग कुमारी प्राणवल्लभ जगदात्मा. पूजा सामग्री सिद्ध करून शिवमंदिरी बैसला जाऊन सकळ चिंता सोडून विधियुक्त पूजन आरंभिले. बाहेर सेना घेऊनी प्रधान युद्ध करीती शिवस्मरून महायंत्राचे नगरावरून मार होती अनिवार. सर्व चिंता सोडून चंद्रसेन चंद्रचूड आराधी प्रीती करून करी स्रोत मिश्रित त्र्यंबक पूजन मानस ध्यान यथाविधी. बाहेर झुंजती पृथ्वीचे भूपाळ परिचिंता रहित भूपती प्रेमळ देवद्वारी वाद्याचा कल्लोळ चतुर्विध वाद्ये वाजतांती. राव करीत महापूजन पौरजन विलोकिती मिळोन त्यांत एक गोपगृहिणी पतिहीन कुमार कडये घेऊन पातली. 6 वर्षाचा बाळ राजा करिता पूजा करिता पाहे सकळ निरखोनिया वाड वेळ गोपगृहिणी आली घरा. कुमारकडे खालता उतरून आपण करी गृहींचे कारण शेजारी उद्दस तृण सदन बाळ जाऊन बैसला तेथे. लिंगाकृती पाषाण पाहून मृतिकेची वेदिका करून दिव्य शिव प्रतिमा मांडून करी स्थापना प्रीतीने. कोणी दुजे नाही तेथ लघु पाषाण आणोनी त्वरित पद्मासनी पूजा यथार्थ पाषाणची वाहे प्रीतीने. राजपूजा मनात आठवून पदार्थ मात्रा विषयी वाहे पाषाण धूपदीप नैवेद्य पूर्ण तेची करुणी करीतसे. आर्द्र तृण पुष्प सुवासहीन तेची वाहे आवडी करून नाही ठाऊके मंत्र ध्यान आसन प्रेमभावे पूजितसे. परिमळ द्रव्ये कैची जवळी शिवावरी मृतिका उदळी मृतिकाची घेऊनी करकमळी पुष्पांजली समर्पिती. एवं रायायसे केले पूजन मग मानस पूजा करजोडून ध्यान करी नेत्र झाकून शंकरी मन दृढ जडले. मातेने स्वयंपाक करून एबा करी पुत्रा भोजन बहुवेळा हाक फोडोन पाचारिता नेदी प्रत्युत्तर. म्हणून बाहेर येऊन पाहे तम शून्यग्रही बैसला आहे म्हणे भरका मांडिले काये चाल भोजना झडकरी.
परी नेदी प्रत्युत्तर मातेने क्रोधे करुनी सत्वर त्याचे लिंग आणि पूजा समग्र निरखुनिया झुंगारिली. भोजना त्वरित म्हणून हस्तकी धरुनी ओढीत बाळ नेत्र उघडोनी पाहत तम शिवपूजा विदारिली. अहा शिव शिव म्हणून घेत वक्षस्थळ बडवून दुःखे पडला मृच्छा येऊन म्हणे प्राण देईन मी आता. गली प्रदाने देऊन माता जाऊनी करी भोजन जीर्ण वस्त्र पांघरून तृण सेजे पहुडली. इकडे पूजा भंगली म्हणून बाळरडे शिवनाम घेऊन तम दयाळ उमारमण अद्भुत नवलपै केले. तृणघर होते जे जर्जर झाले रत्नखचित शिवमंदिर हिऱ्याचे स्तंभवरी शिखर नाना रत्नाचे कळस झळकती. चारी द्वारे रत्नखचित मध्ये मणिमय दिव्यलिंग विराजित चंद्रप्रभेहून अमित प्रभा ज्योतिर्लिंगाची. नेत्र उघडोनी बाळ पाहत तम राजोपचारे पूजा दिसत सिद्ध करोनी ठेविली समस्त बाळ नाचत ब्रह्मानंदे. यथा सांग महापूजन बाळे केले प्रीती करोन षोडशोपचारे पूजा समर्पून पुष्पांजली वाहतसे. शिवनामावळी उच्चारित बाळ कीर्तनरंगी नाचत शिवमणे माग त्वरित प्रसन्न झालो बाळकारे. बाळक म्हणे ते वेळी मम मातेनी तुझी पूजा भंगिली तो अन्याय पोटात घाली चंद्रमौळी अवश्य म्हणे. मातेसी दर्शना आणतो येथ म्हणून गेला आपले गृहात तम ते देखिले रत्नखचित माता निद्रिस्त दिव्यमंचकी. पहिले ते स्वरूप पालटून झाली ते नारी पद्मिण सर्वलंकारे करून शोभायमान पहुडली. तीस बाळके जागे करून म्हणे चाल घेई शिवदर्शन तम ती पाहे चौकडे विलोकून अद्भुत करणी शिवाची. हृदयी धरून दृढ बाळ शिवालया आली तात्काळ म्हणे धन्य तू शिवदयाळ धन्य बाळ भक्त हा. गोपदारा गेली राजगृहा धावून चंद्रसेना सांगे वर्तमान राव वेगे आला प्रीती करून धरी चरण बाळकाचे. शंकराची अद्भुत करणी राव आश्चर्य करुणी पाहे नयनी नागरिक जनांच्या श्रेणी धावती बाळा पाहावया. दिगंतरी गाजली हांक बहुत बाळकाशी पावला उमानाथ अवंती नगरा येती धावत जन पार पहावया.
चंद्रसेन रायाप्रती नृपवर्तने सांगोनी पाठविती, धन्य धन्य तुझी भक्ती गिरिजावर प्रसन्न तू ते. आम्ही टाकुनी द्वेष दुर्वासना तुझ्या भेटीसी येऊ चंद्रसेना, तो बाळ पाहू नयना कैलास राणा प्रसन्न जासी. ऐसे ऐकता चंद्रसेन प्रधाना समवेत बाहेर येऊन सकळ रायासी भेटून आला मिरवत घेऊनी. अवंती नगरीची रचना पाहता आश्चर्य वाटे मना, सप्तपुरीत श्रेष्ठ जाणा उज्जैनी नाम तियेचे. राजे सकळ कर जोडून शिवमंदिरापुढे घालिती लोटांगण, त्या बाळकासी वंदून आश्चर्य करती सर्वही. म्हणती जय शिवप्रसन्न तै तृणकुटी होय सुवर्ण सदन, शत्रू ते पूर्ण मित्र होऊन ओळंगती सर्वस्वे. गृहींच्या दासी सिद्ध होऊन न मागतां पूर्वी ती इच्छिले पूर्ण, अंगणीचे वृक्ष कल्पतरू होऊन कल्पिले फळ देती ते. मुका होईल पंडित पांगुळा पवना पुढे धावत, जन्मांध रत्ने पारखीत मूढ अत्यंत होय वक्ता. रंक भणंगा भाग्यपरम तोची होईल सर्वभौम, न करिता सायास दुर्गम चिंतामणी येत हाता. त्रिभुवनभरी कीर्ती होय राजे समग्र वंदिती पाय, जेथे जेथे खणू जाय तेथे तेथे निधाने सांपडता. अभ्यासन करिता बहुवस सापडे वेदांचा सारांश, सकळ कळा येती हातास उमाविलास भेटे जेव्हा. गोपिती म्हणे गोरक्ष बाळा त्यासी गोवाहन प्रसन्न झाला, गोविप्र प्रतिपाळी स्नेहाळा धन्य नृपराज चंद्रसेन. यात्रा दाटिली बहुत सर्व राजे आश्चर्य करीत, तो तेथे प्रगटला हनुमंत वायुसूत अंजनी प्रिय जो. जो राघव चरणारविंद भ्रमर भूगर्भरत्न मानस संतापहर, वृत्रारी शत्रुजनक नगर दहन मदन दमन जो. द्रोणाचळोत्पाटक उर्मिला जीवन प्राणरक्षक, ध्वजस्तंभी बैसोन पाळी तृतीय नंदन पृथेचा. ऐसा प्रकटता मारुती समस्त क्षोणी पाळ चरणी लागती, राघव प्रिय कर बाळा प्रती हृदयी धरुणी उपदेशी.
शिवपंचाक्षरी मंत्र उपदेशित साक्षात रुद्र, न्यास मातृका ध्यान प्रकार, प्रदोष सोमवार व्रत सांगे. हनुमंते मस्तकी ठेविला हात, झाला चतुर्दश विद्यावंत, चतुष्षष्टी कळा कळीत, जैसा मलक हस्तकीम. त्याचे नाम श्रीकर ठेविता झाला वायुकुमार, सकळ राव करीती जय जयकार, पुष्पे सुरवर वर्षती. ह्यावरी अंजनी हृदयाब्ज मिलिंद, श्रीकरास म्हणे तुझ हो आनंद, तुझे आठवे पिंडी सनंद, जन्मेल गोपराज गोकुळी. त्याचा पुत्र पीतवसन होईल श्रीकृष्ण कंसदमन, शिशुपालांतक कौरवमर्दन, पांडव पाळक गोविंद. श्रीहरीच्या अनंत अवतार पंक्ती मागे झाल्या पुढेही होती, जेवी जपमाळेचे मणी परतोन येती, अवतार स्थिती तैसीच. की संवत्सर मास तिथीवार, तेची परतती वारंवार, तैसा अवतार धरी श्रीधर, श्रीकरा सत्य जाणपा. तैसे हरिकुळभूषण बोलून पावला ते तेची अंतर्धान, सर्व भूभुज म्हणती धन्य धन्य सभाग्यपण श्रीकराचे. ज्याचा श्री गुरु हनुमंत त्यासी काय न्यून पदार्थ, श्रीकर चंद्रसेन नृपनाथ बोळवीत सर्व भूपांते. वस्त्रे भूषणे देऊनी बोळविले पावले स्वस्थानी, मग सोमवार प्रदोष प्रीती करुनी श्रीकर चंद्रसेन आचरती. शिवरात्री उत्साह करती, याचकाचे आर्त पुरविती, शिवलीलामृत श्रवण करती, अंती शिवपदाप्रती पावले. हा अध्याय करिता पठण, संतती संपत्ती आयुष्यवर्धन, शिवार्चनी रत जाचे मन, विघ्ने भीती तयासी. शिवलीलामृत ग्रंथ वासरमणी, देखोनी विकासती सज्जन कमळिणी, जीव शिव चक्रवाके दोन्ही ऐक्या येती प्रीतीने. निंदज दुर्जन अभक्त ते अंधारी लपती दिवांभात, शिवनिंदकांसी वैकुंठनाथ महानरकात नेऊनी घाली. विष्णू निंदक जे अपवित्र त्यासी कुंभी पाकी घाली त्रिनेत्र, एवं हरिहर निंदकांसी सूर्यपुत्र नाना प्रकारे जाच करी. ब्रह्मानंदा यतिवर्या श्रीभक्त कैलासाचळ निवासिया, श्रीधर वरदा मुंडानी प्रिया तुझी लीला वदवी तू. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन खंड, चतुर्थाध्याय गोडहा.
श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.
आपल्या समर्पण मराठी चॅनलचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका व नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.